धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. तिखी येथे श्री खंडेराव महाराज मंदिर जीर्णोद्धार कामाचे खासदार सुभाष भामरे यांच्या हस्ते भूमिपूजन. धुळे तालुक्यातील तिखी येथे श्री खंडेराव महाराज मंदिर जीर्णोद्धार करण्यासाठी महाराष्ट्र सरकारच्या वतीने ब वर्गातील तीर्थक्षेत्रांचा पायाभूत विकासाकरिता वाढीव निधी उपलब्ध होण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत तीर्थक्षेत्रांना सुमारे 5 कोटी रुपयांचा अतिरिक्त निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्या अनुषंगाने दिनांक 6 ऑक्टोबर रोजी तिखी येथे माजी खासदार सुभाष भामरे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील महत्त्वपूर्ण अशा ब वर्गातील तीर्थक्षेत्रांचा विकास करण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजनेस मंजुरी देण्यात आली. ब वर्गातील तीर्थक्षेत्रांना 2 कोटी प्रस्तावित निकषाप्रमाणे 3 कोटी इतका निधी मंजूर करण्यात येणार आहे. प्रादेशिक योजनेत आणखी 2 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. या निधीमधून विविध सुविधा निर्माण करण्यास मदत होणार आहे. त्यामध्ये तीर्थक्षेत्राकडे जाणारे रस्ते, पथदिवे, मंदिर परिसर, संरक्षक भिंत, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, स्वच्छतागृह, स्नानगृह, भाविकांसाठी भक्तनिवास, परिसर सुशोभीकरण, वृक्षारोपण, वाहनतळ यासह पर्यटकांची सुरक्षितता अशा विविध सुविधा या ठिकाणी करता येणार आहेत, अशी माहिती श्री खंडेराव महाराज मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले. याप्रसंगी माजी खासदार डॉक्टर सुभाष बाबा भामरे, जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, अरुण जाधव, बाळासाहेब भदाणे, धुळे महानगरपालिकेचे माजी महापौर प्रतिभा चौधरी, माजी महापौर जयश्री अहिरराव, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष देवेंद्र पाटील, भाऊसाहेब देसले, राम भदाणे, तिखी सरपंच कविता पाटील, श्रीराम पाटील तसेच तिखी गावातील ग्रामस्थ व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
तो आपल्यासमोर मी वाचून दाखवलेला आहे. साहेब, दुसरी गोष्ट एक विशेष आहे की अगोदर ही ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजना होती.
आणि 28 डिसेंबरला एक GR आला, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर म्हणून एक GR आला. तो GR मी 29 डिसेंबरला घेतला. 29 डिसेंबरला घेतल्यानंतर मी सर्व कागदपत्रांची जुळवाजुळव केली. 28 फेब्रुवारीला सर्व डॉक्युमेंट मी सबमिट केलं. 6 मार्चला व्हिडिओ कॉन्फरन्स मिटिंग झाली, मंत्रालय ग्रामविकास विभाग तर PWD अशी ती मिटिंग झाली आणि 13 फेब्रुवारीला 2 कोटी रुपये मंजूर झाले ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजनाचे. आणि जो प्रस्ताव जस्ट 3 कोटीचा सादर केला होता तो अवघ्या 8 ते 10 दिवसात म्हणजे 15 मार्चला आचारसंहिता 3 वाजता लागली तर 1 वाजता प्रशासकीय मान्यता झाली त्याची. असे एकूण 5 कोटी म्हणजे महाराष्ट्रात वेगवेगळ्या दोन योजनांचे महाराष्ट्रात पहिल्यांदाच दोन योजनांची एकाच वेळी प्रशासकीय मान्यता होणारं आपले हे तिखी गाव आहे. म्हणजे खंडेराव महाराजांना आपलं काम करून घ्यायचं होतं, ते कशा का पद्धतीनं असे ना, पण खंडेराव महाराजांनी आपल्याकडनं ते करून घेतले.
तुमचा खासदार म्हणून 10 वर्षात अनेक मोठमोठी कामं केलीत. शक्यता आहे खासदार निधी एखाद्याला नाही मिळाला असेल, त्याचा राग असेल, परंतु कुठल्याही खासदाराने एका तालुक्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात मोठमोठी कामं केलीत असं झालेलं नाही आणि धुळे तालुक्याने नेहमीच आशीर्वाद दिलेला आहे. 2014ला तुम्ही 80,000चं लीड दिलं होतं, 19ला 98,000चं लीड दिलं होतं, यावेळेसही चांगलं लीड दिलं 65,000चं, 2,000 कमी पडला. पण या धुळे तालुक्याने आशीर्वाद दिला, हा आनंद आयुष्यभर राहील. दोन सगळ्यात मोठी कामं जर कधी या मतदारसंघात मी केले असेल तर सुलवाडे जामफळ कानोली लिफ्ट इरिगेशन योजना, सोनगीरला धरण बनत आहे जामफळ, 90% काम झालंय, फक्त 10% राहिलेलं आहे. 2,500 कोटी रुपये लागणार होते, 2,500. काँग्रेसवाल्यांकडनं 15 वर्षात 1 रुपया आणू शकले नाहीत. ही योजना महत्त्वाची अशासाठी आहे कारण धुळे तालुक्यातील 100 गावां, शिंदखेडा तालुक्यातील 100 गावांचा पिण्याचा पाण्याचा आणि सिंचनाचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे, कारण त्या धरणात तापी नदीचं पाणी आणलं जाणार आहे आणि त्याचा लाभ तिखीला सुद्धा आहे. या परिसरातील, बोरी परिसरातील सगळ्या गावांना त्याचा लाभ आहे.
आणि 5 वर्ष सतत पाठपुरावा केला. राज्य सरकारच्या सगळ्या परवानग्या असेल, केंद्र सरकारच्या सगळ्या परवानग्या.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.